चिपून आपल्याला जे मताधिक्या मिळत ते आपली आज खंत कायम आहे पण आपण शोध घेतला की आपण कुठे कमी पडली राजकारणात खंत वगैरे नाही नाहीये पण वास्तव आहेत ते मला माहिती आहे तरी मी आज बोललो ना नाही मात्र दिली त्यांना पण धन्यवाद खबर आहे आम्ही काय असं काय सोडायची भावना नाही आमची पण जे आपण आता एक आव्हान केलं का सगळ्यात आपण बरोबर घेऊन पुढे काम करायचं विधानसभेसाठी आपण कुठल्याही पद्धतीने सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहोत कुठल्या पद्धतीने वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार आहे राज्य सरकार आहे एवढ्या विविध प्रकारच्या योजना दिल्या की लोकांमध्ये जागृती या आम्ही दिलं आहे लाभार्थी जे आहेत त्या लाभार्थींना आम्ही सांगू हा गॅस तुमच्या घरात आहे हा गॅस बाबा आमच्या सरकारने दिला आहे अन्नधान्य जातं ते आमच्यामुळे आहे शेतकऱ्यांना वेगळ्या सबसिडी आहेत तसे ह्या सगळ्या गोष्टी लोकांमध्ये सांगू घे आमच्या पक्षाने दहा वर्षात पासूनही हे देत आहे आमचं सरकार हिंदुत्व जाणवलं नाही भविष्यात जाणवेल ना तिकडे पाऊस सुरू होतो आणि नंतर इथे येतो आता तिकडे इकडे येईल विधानसभेला दादा लोकसभेमध्ये मुस्लिम समाज तुमच्या नव्हता असं आपल्याला माहिती आपण आता आव्हान केल्या भाषणामध्ये की विधानसभामध्ये आपल्याला सर्वांना बरोबर जायचं विशेषतः मुस्लिम आणि इतर मुस्लिम मुलल्यामध्ये माझे एक मित्र आहे पत्रकार त्यांना घेऊन जायचं ठरवलंय त्यांना घेऊन सलौका निर्माण करायचं मी काम करणार माहितीमध्ये जिल्ह्यातल्या पाच जागांबद्दल दावे केले जातात आम्हाला दोन दावे आहेत ते म्हणतात एक सांगू याच्याबद्दल न कॉमेंट साहेब माझं पहिलंही आहे अजून निर्णय झाला नाही दावे कोणी करतं रे पण शेवटी जो निर्णय होईल तो तुम्हाला आम्ही सांगू ना आम्हाला शेवटी आमच्या ह्याची आघाडीची आम्हाला सत्ता आणायची त्यामुळे हेवे दावे आमच्यात चालणार नाही आम्ही ॲडजस्टमेंट करू आणि तुम्हाला रिझल्ट सांगू जे आमचे उमेदवार असतील त्या तुम्ही पाठिंबा तर दादा तुम्हाला असं वाटतं काय की रत्नाजीला आपल्याला दोन भाजपला प्युअर कमळावर और... मतदार उमेदवार मिळाले मला वाटतं दोन काय तिन्ही मिळावेत हे पण वाटत आता कुठले आपण निवड अंदाज आपला थेट काय हवामानाचा आहे आज सांगणार नाही अच्छा लगेच बातमी द्याल आमच्याकडे उमेदवार आहेत त्यांच्यात नाराजी तर मुख्यमंत्री माझी लाडकी योजना म्हणजे गाजर असं विरोधक तुमच्यावर आरोप करतायत महाविद्यावर तुमचा काय काय मुख्यमंत्री लाडकी माझी योजना हे खरं विधानसभेसाठी गाजर दाखवलेला आहे म्हणजे आहे सगळं काय भेटणार नाही असं विरोधक म्हणतात ऐकून घे मी त्यांची वाक्या आम्हाला सांगू शकतो आतापर्यंत एवढ्या योजना दिल्या आणि अंमलबजावणी हे गाजर आहे सांग केवढ्या हजारो संख्येने योजना आहेत आणि आज सुरू आहेत उद्धवने काय दिलं सांग ना उद्धव सरकार अडीच वर्ष होतं काय दिलं सांगावं बरं त्याचे मी परवा टेस्टला पर कॅपिटल इनकम जीडीपी सगळं दाखवलं दोन वर्षात काय वाटलं काय नाही त्याला काय कळत नाही जीडीपी म्हणजे पर कॅपिटल इन्कम म्हणजे महाराष्ट्रामध्ये वाटत नाही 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 जे आरोप करतायत जी अन करता अनपार्लमेंटरी वर्ड वापरतायत त्यांची वैचारिकता खालावली याचा अर्थ त्यांच्या पक्षाचा दर्जा खालावलाय बीजेपी दर्जा खालवला नाही तो उलट वरच्या दर्जाला आहे आणि त्याच्यावर इम्प्रुव्हमेंट होत केंद्र सरकारच्या माध्यमातून आता या रथनाई सिंधुदुर्ग पहिलं प्राधान्य आपण कशाला दिलंय केंद्र सरकारच्या माध्यमातून आजार रथनाई सिंधुद्यातल्या कुठल्या प्रश्नाला आपण नोकऱ्या नोकऱ्या उद्योग आणायचे येथे तरुणांना तरुणी नोकऱ्या उपलब्ध करायचं पर कॅपिटल इन्कम वाढवायचा आहे हा माझा पहिलं आहे सुरू झाले ना प्रयत्न कारखाने कारखाना नाही कारखाने हा ना माझे प्रयत्न सुरू आहे पण दादा विधानसभा निवडणूक कशी जवळ त्याचा पुन्हा फेक नेरेटिव्ह जोर पकडायला सुरुवात केली फेक नेरेटिव्ह म्हणजे चुकीच्या बातम्या लोकांपर्यंत पसरवणे विरोधकांची त्याच्या आपण कशा प्रकारे दखल घेतात फटके का ऐकलं नाही बरं झालं कोकणाचं दादा कोकणाचं पंचावटीएल पाणी हे मराठवाड्याला दिलं कोकणाचं पंचावट टी एम च पाणी मराठवाड्याला देण्याचं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी कसा दिला कसं पाहतं आपल्याला आपल्याला व्यवस्थित समथिंग घ्या हे मराठवाड्याला पाणी देणं आहे वाटप जेव्हा झालं ना तेव्हा मराठवाड्याचं त्या टप्प्याटप्यानी ते आलं हे बाकी होत त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी काय चुकीचं केलं नाही आणि आता त्यांचाही नाही पाऊस पडलाय हे जर अचानक काढून दिलं असतं तर तुम्ही बोलू शकता मार्च एप्रिल मे त्यामुळे त्यांनी नियमानुसार निर्णय घेतलेला आहे प्लॅनिंग मी तुम्हाला देणार ना तारीख देणार वेळ देणार दोन चार पत्र एक पत्रकांची गाडी आहे माझ्या बरोबर आपलं आपलं नाव पाहिजे घेतो मी नेमकं मराठवाड्यात का निवडला मरा कारण आता मी फक्त वाचताय ना हे वातावरण आहे सलोखा बिघडलाय जाती जातीमध्ये ते निर्माण झालाय आणि काही सरकारला आव्हानं देत आहेत ते बघूया काय आव्हानं पण चरांगेने थेट आव्हान दिलं आज लोकसभा आपण आजच्या सभेत भाषणामध्ये चरांगेला थेट आव्हान दिलं असं मागते नेमकी पार्श्वभूमी काय पार्श्वभूमी काय चरांगेने आमच्या नेत्यांबद्दल बोलू नये देवेंद्र पड्डीस यांच्यावर बोलू नये देवेंद्र पड्डीस हे पक्षाचे आहेत भाजपचे नेते आहेत तेव्हा त्यांच्यावर बोललं तर आम्ही बोलणारच लोकसभा निवडणुकीत झालं परिणाम झाला लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा माझी एका बाजूला गेले असं नाही मला नाही जो काय परिणाम झाला काय असेल ते आम्ही आत्मपर्षण करतोय आणि म्हणूनच मी सैन्य मी जातो तिकडे कारण तुम्ही आणि चौदा साहेबांनी आजच्या सभेत जोरदार बॅटिंग केली कार्यकर्त्यांनी तुम्ही काय मेसेज दिला ना आता आम्ही बोललो आज मेसेज आहे थोड्याविषयी वेगळं का आहे काय सचिन वाजे पुन्हा चर्चेत आले सचिन वाजे पुन्हा चर्चेत आलेले आहेत उद्धव ठाकरेचे आता ती ही पण दिशा सालियन येईल परत सुशांत येईल सगळे येणार शिवयाची भाषा केल्यावर काहीतरी उमटणार का अनिल देशमुखांच्या आरोपात किती धक्के आहे मूर्ख माणूस आहे हो मिनिस्टर होता काई है, काई है। अने आता काय बोलू शकला नाही काय करू शकला नाही आणि आता कोणतरी त्याला सांगताय की जा आणि बोल तेवढंच करतोय स्वतः